कधीतरी थांबा आणि विचार करा, आपल्या ताटातलं अन्न कुठून आलं? ही भाकरी, ही भाजी, हे धान्य कोणाच्या घामावर आलंय माहितीये? हो, आपला शेतकरी राजा, जो कोणत्याही ऑफिसमध्ये बसून पगार घेत नाही, पण त्याच्या घामावर संपूर्ण देश चालतो. पण दुर्दैव असं की वेळ आली की त्याच्या ताटात मात्र काहीच राहत नाही, कारण त्याचं प्रत्येक स्वप्न त्याच्या शेतातच रुतून जातं. आज 1 जुलै कृषी दिन. हा दिवस फक्त एक उत्सव नाही, तर आहे आपल्या अन्नदात्याला सन्मान देण्याचा दिवस, आठवण करून देण्याचा दिवस. महाराष्ट्राचे पहिले कृषीप्रधान मुख्यमंत्री श्री वसंतराव नाईक यांच्या जयंतीनिमित्त दरवर्षी हा दिवस साजरा होतो, ज्याच्या नेतृत्वाखाली सिंचन योजना, खतांचा वापर आणि हरित क्रांतीची मुहूर्तमेढ रोवली गेली आहे. कृषी दिन म्हणजे आपल्या मातीच्या ऋणाचा दिवस. पण आज आपण तो दिवस केवळ बॅनर, भाषणं आणि फोटोपुरता मर्यादित ठेवतो आहोत. शेतकरी वाचला तर देश वाचेल हे वाक्य पोस्टर पुरतं नको, प्रत्यक्ष कृतीत यायला हवं. आजचा तरुण शेतीपासून दूर जातोय, कारण त्याला वाटतं तिथं भविष्य नाही. पण खरं सांगायचं झालं तर भविष्य शेतीतच आहे, कारण अन्नाशिवाय कोणताही देश जिवंत राहू शकत नाही. आज शेती बदलते. ड्रोन, मोबाईल ॲप्स, मॅपिंग, जैविक खतं यासारख्या तंत्रज्ञानाने शेतकरी स्मार्ट होतोय. त्याला फक्त हवी आहे साथ, आधार आणि सन्मान. यासाठीच पुढे येत आहे Palvi Agrico, एक डिजिटल ई-कॉमर्स प्लॅटफॉर्म, जिथे शेतकऱ्याच्या सर्व गरजा पूर्ण होतील एका क्लिकवर. तुम्हालाही बनायचं आहे कृषीवीर आणि कृषी सखी, तर आजच संपर्क करा 18008897311 वर. वेबसाईटला भेट द्या www.palviagro.com. आज कृषी दिनाच्या निमित्ताने एक संकल्प करूया, शेती करू या विज्ञानाशी जोडून आणि शेतकऱ्याचा सन्मान करूया मनाशी गुंफून. शेती करा आणि शेतकऱ्याला वाचवा, कारण शेतकरी म्हणजे देव आणि माती म्हणजे मंदिर. खायचं असेल तर शेती करा आणि टिकायचं असेल तर शेतकऱ्याला वाचवा. कृषी दिनाच्या सर्व शेतकरी मित्रांना मनःपूर्वक शुभेच्छा. जय जवान, जय किसान.